Good evening friends. आता बघा संध्याकाळचे वाजलेले आहेत, 7 वाजत आलेले आहेत. मी माझ्या मुलीकडनं मगाशीच आले 6:30लाच, 6:30च्या आधीच आले असेल. आणि तिचं काम तिने संपवलं लवकर. मला म्हणली मम्मी तू घरी जा, आणि मग मी आले लवकर. का तर हे नाही आहेत, हे गावाला गेलेत नगरला सकाळी, तर आता ते निघालेत, येतील 8 वाजेपर्यंत. तोपर्यंत मला करायचं आता स्वयंपाक. म्हटलं चला देवापुढे दिवा मी 4लाच म्हणजे लावून गेली होती, पण मला गजानन महाराजांसमोर इथं दिवा लावायचा आहे. दाखवते थांबा.
रॅशेस आणि घामोळं आल्यावर तयार होतो चिडचिडेपणा, तेव्हा
हे बघा महाराजांसमोर दिवा लावते आता.
स्मार्ट बना आणि बोरोलिनचा सूथ ऑन स्प्रे किंवा लिक्विडने आंघोळ करा. कडुनिंबाच्या गुणांनी भरलेले.
आणि करायचे मला आता स्वयंपाकाला सुरुवात. मगाशी यांचा मेसेज आला होता, मी 4:30 वाजता ते जेवलेत. आता मग बघू आता त्यांना कितपत भूक आहे. तशी आमच्या सासूबाईंचं मागून मला आवाज आला, अगं मला भूक नाही, हां मी फक्त भातच खाणार आहे. त्यांचं काही खरं नसतं, जेवताना एखादी पोळी खातात ते. आणि आपण ज्यावेळेस करू त्यावेळेस ते खात नाहीत, आणि ज्यावेळेस नाही करू त्यावेळेस ते मागतात. असो चला तर आता मी करणार आहे बघा, पहिला देवापुढ दिवा म्हणजे गजानन महाराजांसमोर दिवा लावते आणि स्वयंपाकाला करते सुरुवात. आता दिवा गजानन महाराजांसमोर दिवा लावतीये.
अरे दम कुठं खातोस? इथं आमची जीव जायची वेळ आली.
आणि वारं इतकं सुंदर छान मस्त सुटलेले वारं. चला तांदूळ निवडून घेते आणि कुकर लावते. पहिला भात वणाचं कुकर लावायचं आहे. हे बघा इकडे मी कुकर लावला आहे. कुकरमध्ये भात आणि वरण लावलेले आहे. हे बघा ही भोपळा आहे, तर भोपळ्याची मी कोफ्ता कधीच करेन, बघूया, दाखवेन तुम्हाला मी काय करते आता भोपळ्याचं. तर मी आता काय करते, पहिला कांदा टोमॅटोची ग्रेव्ही करून घेते. कांदा टोमॅटो चिरून घेणार आहे आणि कांदा टोमॅटो आणि लसूण आलं हे सगळं एकत्र करणार आहे. पहिला चिरून घेऊन कांदा टोमॅटो परतणार आहे इकडे कढई ठेवून. हे बघा मी पहिला आता भोपळ्याची साल काढते या. हे बघा भोपळ्याची साल काढून घेतली, खिसून घेते आता मी भोपळा आणि त्याचे कोफ्ते पहिला करून घेते. किसून घेते.
हे बघा इकडे मी किसून घेतलेले आहे भोपळा आणि बाकीचा ठेवून टाकते, जास्तही नको कारण का आता सासूबाई कितपत खातात काय माहीत. चला मी आता कांदा टमॅटो चिरून घेते आणि कढईमध्ये परतून घेते पहिला. तोपर्यंत हा कचरा टाकायचा आहे. हे जरा किचन कट्टा आहे बघा, किचन कट्ट्यावरचं हे दूध हे सगळं फ्रीजमध्ये ठेवते, सगळं क्लीन करते. हे बघा बऱ्यापैकी मी किचन कट्ट्याचा पसारा कमी केलेला आहे. आणि आता मी कांदा टोमॅटो घेते आणि कढईमध्ये परतून घेते. याच्यामध्ये बेसन, लसूण, जिरे, मीठ हे सगळं टाकलेलं आहे आणि ह्याचे गोळे बनवून घेते. आणि हे बघा ग्रेव्हीसाठी सुद्धा इकडं कांदा, टोमॅटो, लसूण हे सगळं काढून घेतलेलं आहे. कोफ्ते तळून घेतलं ना त्याच तेलामध्ये ते तेल काढते आणि त्याच तेलामध्ये ना कांदा टोमॅटो हे परतून घेणार आहे. पहिलं कोफ्ते करते. आज ह्याच्यामध्ये मी बेसन पीठ टाकलं आहे बघा. कधी मैदा टाकते, कधी बेसन पीठ, तर कधी तांदळाचं पीठ टाकायचं, कधी हे गव्हाचं पीठ, असंही मी टाकत असते. पण आज टाकलं बेसन आणि हे लगेच पाणी सुटतं बघा, लगेच तळून घ्यावं लागतं हे. ह्याच्यात पाणी असतंच आहे भोपळ्यामध्ये. जे तेल गरम होऊ देते, तेल गरम झाले की तळून घेते कोफ्ते. तर बघा इकडे तेल झालं आहे गरम. आपल्याला जसा शेप पाहिजे तसा आपण तळून घेऊ शकतो, मीडियम, मोठा, छोटे. आता ह्यांना आवडते की नाही भाजी कोणास ठाऊक, करते खरं. रोज काय भाजी करावी प्रश्न पडतो. मला जाऊ दे की त्यात डाळ बीळ घालून, मुगाची डाळ घालून करण्यापेक्षा कधी कधी मुगाची डाळ भिजवून सुद्धा मी ह्याची भाजी करत असते, भोपळ्याची, पण ते पण कंटाळा येतो. अजून थोडेच राहिले तळायचे, एवढे तळून झाले ना मग लगेच भाजी बनवते, कांदा टमॅटो ग्रेव्ही. सगळे कोफ्ते तळल्यानंतरच तुम्हाला भेटते पुन्हा, कारण का हा व्हिडिओ खूपच मोठा होऊन जाईल, सगळं दाखवत बसते तर खूप वेळ. हे बघा इकडे कोफ्ते झालेले आहेत आणि कांदा टमॅटो हे या तेल काढलं आहे वाटीमध्ये, जेवढं पाहिजे तेवढं ठेवून कांदा टमॅटो लसूण हे परतून घेते जरा. आणि आलं आणि कोथिंबीर पण घेतली बघा. आता मिक्सरमधनं बारीक करून घेते, ग्रेव्ही करून घेते, ग्रेव्ही करून घेणार आहे. सासूबाई पण भात खाणार आहेत आणि मी पण भातच खाणार आहे, त्याच्यामुळे पोळ्या मिस्टरांपुरतेच करायच्या. हे पहा इकडे मी कांदा टमॅटो परतून घेतले चांगलं, लसूण पण आहे याच्यामध्ये. आता मी मिक्सरमधनं बारीक करून घेते. इकडे कोफ्ते तयार आहेत आणि हे पहा इकडे कोथिंबीर आणि आलं टाकलेलं आहे. सकाळचं थोडं ना शेंगदाण्याचं कूट अगदी थोडंसं आहे, म्हटलं त्याच भांड्यात करून घेऊ. चला तर मग हे बघा मिक्सरमधनं मी मसाला बारीक केलेला आहे. आता टाकते याच कढईमध्ये भाजी. कांदा टमॅटो त्याच्यामध्ये फ्राय केल्यामुळे कढई अशी झाली बघा. आणि हेच तेल मी वाया न घालवता हेच तेल वापरणार आहे कोफ्ते तळलेले. हे बघा इकडे मी काय केलं, तेलामध्ये जिरे टाकले, तिखट मसाला, हळद आणि सगळा बारीक केलेला मिक्सरमधनं बारीक केलेलं जे मसाला आहे तो सगळं टाकलेला आहे याच्यात. कांदा टमाट्याची ग्रेव्ही म्हणजे हे पहा याच्यात मीठ टाकलेलं आहे. आता चांगलं तेल सुटेपर्यंत परतते आणि पाहिजे तेवढं पातळ करता येतं. हे पहा इकडे तेल सुटते भाजीला, हे बघा दिसलं का?
आणि आता ह्याच्यामध्ये मी टाकते पाणी थोडं. हे पहा इकडे टाकलेलं आहे पाणी. हे बघा इकडे चांगली उकळी आलेली आहे आणि त्याच्यामध्ये सोडते कोफ्ते. हे पहा इकडे उकळल्यानंतर हे पहा इथं मी सोडलेले कोफ्ते. अशा प्रकारे ही झाली भोपळ्याची कोफ्ता करी. या सगळेजण जेवायला. आता सासूबाईंना वाढते मी भाजी, हे जेवायला वाढते सासूबाईंना भाजी. बघा सासूबाईंना वाढले इकडे भाजी आणि भात. आता खाऊन बघा म्हटलं त्यांना कशी झाली. चला हे आले गावावरनं आणि आता हे इकडे मी भाजी गरम करते आणि जेवायला बसतो आम्ही दोघं पण आता. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.